सावनेर तालुक्यातील आदिवासी बहुल ग्रामीण भागातील जटामखोरा येथे आदिवासी समाजाने आपले लाडके जननायक क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. याप्रसंगी आदिवासी बांधव भगिनींनी आपली पारंपरिक वेशभूषा, संगीत व नृत्य सादर केले. सर्व गाव फुलांनी व तोरणांनी सजविण्यात आले. या कार्यक्रमात राज्याचे पशुसंवर्धन, दुग्ध विकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार, ज्येष्ठ नेते व नागपूर जिल्हा परिषदेचे भूतपूर्व उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, नवनियुक्त नागपूर जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा सुमित्रा कुंभारे, पंचायत समिती सदस्य गोविंद ठाकरे, सरपंच सोनू रावसाहेब आदींची प्रमुख उपस्थिती होती.
त्यांना ब्रिटिशांनी विष देऊन मारल्याचे सांगितले जात आहे. बिरसा मुंडा केवळ पंचवीस वर्ष जीवन जगले, पण त्यांनी आपल्या जीवनात आदिवासी.
याप्रसंगी मंत्री सुनील केदार यांनी जननायक बिरसा मुंडा यांच्या उत्थानासाठी केलेले कार्य व केलेल्या प्रयत्नांवर प्रकाश टाकताना सांगितले की भारतभूमी ही संत, महात्मा आणि क्रांतिकारकांची भूमी आहे. त्यांचा त्याग आणि बलिदान हाच आपला खरा वारसा आहे. ती जपण्याची जबाबदारी आपली आहे. आजही ग्रामीण भागात बिरसा मुंडा सारख्या महान व्यक्तींचे कार्य आपल्याला प्रेरणा देतात. त्यांनी दाखवलेले जनकल्याणाचे मार्ग आपल्याला लोककल्याणाच्या कामांसाठी प्रेरणा देतात. तसेच आपल्याला आपला प्राचीन सांस्कृतिक वारसा पाहायला मिळतो. तसेच मंत्री केदार म्हणाले की संपूर्ण रायबासा, जटामखोरा, बिडगाव भागातील बिरसा मुंडा यांचे अनुयायी पारंपरिक वेशभूषा, संगीत, नृत्य आदींमुळे लुप्त होत चाललेली कला आणि संस्कृतीची ओळख अविस्मरणीय आहे. या प्रसंगी सरपंच सोनू रावसाहेब, उपसरपंच मंगला उईके, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यालयाचे सिनेट सदस्य दिनेश शेराम, क्रांतिसूर्य बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष रवींद्र उईके, सरचिटणीस विनोद मसराम, राजेश सुरसे, यतीश संयम आदी मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण समाज बांधवांसह मान्यवरांनी गावात रॅली काढून बिरसा मुंडा यांचा जयजयकार करून व महाप्रसाद वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. पियुष झिंजवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.